ए ताट्या, उठला तुला फोड धरून ना. चार ताट घेऊन उशीर झोपलाय तर मसर बोंबला लागली ती. थांब थांब, ह्याची मजा कशी करते. किती उशीर झाला झोपलाय हो तुम्ही. तुम्हाला लाज वाटते का? लाज जनाची नाही तर म्हणायची तर लाज वाटते का नाही?
काय झालं? आवडी मी इलो असतो की मला वाटलं मी पोलीस स्टेशन मध्ये मला चपाचप मारायला लागले, चपकान मी गुन्हा केला असं मला वाटायला लागलं, सपान पडलं होतं.
ती राहू द्या, मसर ब्या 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 करून पालती पडली तर मिली ब्या दिली आता.
तू मारत तू मला कोण मारलं?
कुणी का मारला? ही चारच ताट काढली ती.
तिथं पिंडा कोणी काढून ठेवला? ही तुला गाठलं डबऱ्यात, तुला ही कोणी काढून ठेवलंय? घे.
कवा
दमलोय मी काढून काढून.
कवा सांगायचं हो तुम्ही? उशीर नाही मी घेऊन गेले ते. आता ती मसर मेली ब्या दिली ब्या ब्या करून.
नाही नाही मरत नाही, जा मी येतो मागं.
घ्या उचलून घ्या, उचलून घ्या पडदेशी, पडदेशी उचलून घ्या. उठला फोड धरून ना. पटापटा या वा पुढं.